नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक 514 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे जळकोट येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील जळकोट व तसेच लातूर या बाजार समितीचे मित्रांनो.